पाप्यांनो धरा त्याचे पाय, त्यजुनी पापे घोर, भिडूनी त्याशी फळ काय, तो धन्य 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 राजा थोर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय सोळा व वचन चारमध्ये असे वाचावयास मिळते, दुष्ट व व्यभिचारी पिढी चिन्ह मागते, परंतु तिला योनाच्या चिन्हा वाचून दुसरे चिन्ह दिले जाणार नाही. मग तो त्यांना सोडून गेला. प्रभू येशू ख्रिस्त लोकांना येणाऱ्या काळाविषयी विचारू लागले. जेव्हा लोक येणाऱ्या ऋतूविषयी सांगू शकतात तर देवाच्या दंडाविषयी का जाणत नाहीत? प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास न ठेवण्याच्या द्वारा येणाऱ्या अंत आणि नाशाविषयी त्यांना सांगत आहेत. ज्या प्रकारे जो वैवाहिक बंधनात बांधलेले आहे आणि त्या बंधनाबाहेर संबंध ठेवतात त्यांना व्यभिचारी म्हणतात. प्रभू येशू ख्रिस्त चिन्ह शोधणाऱ्याला सर्वप्रथम व्यभिचारी लोक म्हणतात, कारण ते खरे भक्त होण्याचा दावा करतात, परंतु देवाशी, त्याच्या सत्याशी, त्याच्या मार्गापासून दूर असतात. दुसरे, प्रभू त्यांच्या वाईट इच्छेनुसार चिन्ह दाखवत नाही, कारण मनुष्य देवाची परीक्षा करू शकत नाही. तिसरे, प्रभू येशू ख्रिस्ताने त्यांना योनाच्या चिन्हाविषयी शिकविले. योनाचे चिन्ह प्रभू येशूचे वधस्तंभावरील मृत्यू आणि मेलेल्यातून तिसऱ्या दिवशी जिवंत झाला त्याविषयी आहे. आणि जो कोणी ह्या चिन्हावर अर्थात प्रभू येशू ख्रिस्ताच्या मृत्यू आणि पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो तो तारण पावतो आणि तो सत्य व देवाच्या उपस्थितीमध्ये पोहोचतो. आपण पण असेच करावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
ख्रिस्तास्तवा खाली वरी नमाहो त्यासमोर.